आलं तरी त्याला प्रेशर नाही आहे आणि रात्री 3-3 3:30 वाजेपर्यंत ते पाणी भरण्यामध्येच वेळ जातो.
लोकांना एवढा त्रास आहे की लोक दिवसभर काम करतात आणि काम करून रात्रभर त्यांना पाण्यासाठी जागावं लागतं.
पाणी अवेळी येतं आणि विशेषतः आपल्या महिला भगिनींना रात्रभर त्या पाण्यामध्येच वेळ घालवावा लागतो.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे चुनाभट्टीमध्ये. या ठिकाणी नागरिकांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेतोय आणि ज्या समस्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय या चर्चेला सुरुवात करतोय.
आता गेले 2-3 वर्ष आम्हाला पाण्याची एवढी समस्या आहे, आम्हाला पाणी येतच नाही असं बोललं तरी चालेल. आम्ही रस्त्यावर नळ आहे, तिथून आम्ही पाणी घरपर्यंत घेऊन भरतो. तर
पाणी किती वाजता येतं?
पाणी आम्हाला येते 10 वाजता, पण ते आमच्या घरापर्यंत पोचतच नाही आणि मोटर लावल्यामुळे तिथं आमच्या इथं पोचतच नाही. आमचं घर शेवटला आहे, तर आमच्या इथं पाणी पोचतच नाही.
मोटर लावावीच लागते.
मोटर लावून पण पाणी येत नाही, कारण का बाकीचे पण मोटर लावतात. आणि दुसरी समस्या ही की इथे कचराकुंडी ओपन असल्यामुळे डासांची खूप वाढलेली आहे प्रमाण, डासांचे प्रमाण खूप वाढलेले आहेत.
पाणी पुरवठा आपल्याकडे बरोबर होत नाही. बऱ्याचशा वेळी आम्ही कंप्लेंट केल्या आणि ह्याच्या वारंवार पाठलाग केला, BMCला वगैरे लेटर दिले, साळुंके साहेबांना पण सांगितलं आम्ही. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ठीक आहे, आपण प्रेशर गेज लावूया वगैरे. हे बघा, हे पुरावे आहे, हे लेडीजचे पुरावे आहेत,
अच्छा. हां हां
हे पुरावे आहेत लेडीजचे. आपण जेव्हा हे केलेलं होतं, प्रेशर गेज वगैरे चेक केलेलं होतं, त्याचे
हां हां. किती वाजता पाणी येतं?
हा पहिला आपल्याला 8:30 वाजता पाणी यायचा, नंतर 9 वाजता चालू झाला, नंतर 9:30, आता 2022पासून कमीत कमी पाणी रात्री 12:30, 1, 1:30, पाणी 3 वाजता जातो रात्री परत रिटर्न.
आणि किती वेळ असतं ते?
आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा म्हणजे सज्जनगड सोसायटी आहे, संत ज्ञानेश्वर कॉपरेटिव्ह सोसायटी आहे, त्याच्यानंतर ज्योतिर्लिंग सोसायटी, अशा इथे कमीत कमी 6 सोसायटी आहेत. आणि वारंवार लोकांनी कंप्लीट करून कुठलीही BMC दखल घेत नाही. पाणी एवढा लोकांना म्हणजे कमी झालेलं आहे आणि आजूबाजूला आता मोठे टॉवर बनतात, त्यांना पाणी जातोय. मग चाळीमध्ये वास्तव्य एवढे वर्ष केले, त्यांना पाणी का नाही? आज BMC वारंवार उत्तर का देतोय की पाईपलाईन नाल्याची खराब झाले, खाली लाईन चेंज करायला लागेल, पण कधी करणार? फक्त हेच आम्हाला उत्तर भेटलेले आहेत. आणि याचा फॉलोअप करून करून आता आम्ही थकलेलो आहे अक्षरशः. आता अक्षरशः काय माहिती आहे काय, त्या BMCला म्हणजे इथल्या लेडीज वगैरे घेऊन त्यांना काहीतरी म्हणजे मोठी भूमिका करून दाखवायला लागेल किंवा आत्महत्याच करायला लागेल आता पाण्यासाठी. एवढी कंडिशन बॅड झालेली आहे.
पंचशील नगर चुनाभट्टी. आमच्या इथं सध्या पाणी पहिलं 6 वाजता येत होतं BMCचं. आता BMCचं पाणी 9 ते 10 वाजता येतं आणि प्रेशर पण कमी असतो, त्यामुळं रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत जागायला लागतं सर्वांना, असा विषय आहे. आणि स्वच्छतेचं म्हटलं तरी BMCची फवारणी होत होती धुराची, ती पण आता फवारणी जास्त होत नाही.
पाणी येतं 9 वाजता, 9, 9:15ला येतं, पण प्रेशरच नाही अजिबात.
अच्छा अच्छा. काय मागणी तुमची?
नाही नाही, हे पाणी आलं व्यवस्थित तर काय मागणी नाही. ही गटराची, हो, हे खाली गटाराची घाण, सगळे मच्छर पोरांना असे त्रास देतात.
त्यात फक्त पाण्याची समस्या सोडा आणि मच्छरांचा प्रॉब्लेम आहे.
हो.
साफसफाई होते?
कोण करतं? आम्ही पैसे काढून करतो. काही साफसफाई करत नाही कोण.
काही परिसरात पाण्याचा प्रॉब्लेम आहे?
हां, आहे पाण्याचा प्रॉब्लेम.
किती वाजता येतं?
पाणी येतं 1-1:30ला.
रात्री?
हो.
अच्छा, आणि किती वेळ असतं?
असतं 1-1.5-2 तास आणि बारीक असते म्हणजे असं.
अच्छा, काय मागणी काय तुमची?
मागणी तर आम्हाला पाणी पाहिजे व्यवस्थित, इकडे लाद्याचं वगैरे काम झालं पाहिजे. मच्छर झाले इकडे, घास घूस लागली गटराला आणि स्वच्छता नाही तिकडे, गटर वगैरे सगळं पूर्ण पॅकच असते त्या बाजूला पण.
आणि आमच्याकडे पहिलं पाणी लवकर यायचं आणि 3 वाजेपासून पाण्याला प्रेशर खूप होतं, 1-2 तासात पाणी भरून व्हायचं. पण आता अशी परिस्थिती आहे, 10, 10:30 वाजले तरी पाणी येत नाही, आलं तरी त्याला प्रेशर नाही आहे आणि रात्री 3-3, 3:30 वाजेपर्यंत ते पाणी भरण्यामध्येच वेळ जातो. रात्रभर ते पाणी भरण्यामध्येच सगळ्यांचा वेळ जातो. त्यामुळे खूप मानसिक आणि सगळाच त्रास होतो. हे महत्त्वाचं, पाण्याचा हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
आमच्या एरियामध्ये पंचशील नगर या ठिकाणी पाण्याचे फार गंभीर प्रश्न आहेत. पाणी अवेळी येतं आणि विशेषतः आपल्या महिला भगिनींना रात्रभर त्या पाण्यामध्येच वेळ घालवावा लागतो आणि सकाळ परत उठून कामासाठी धावपळ करावी लागते. त्यामुळं बऱ्याचशाच अडचणी निर्माण होत आहेत. दुसरा प्रश्न आहे या ठिकाणी कचराकुंडी जी सार्वजनिक ठिकाणी ठेवली जाते ती कचराकुंडी ओसंडून वाहत असते रात्री, कारण बऱ्याच वेळा ती ॲक्च्युली ती 2 वेळा उचलायला हवी BMCच्या माध्यमातून, पण ती उचलली जात नाही आणि त्याच्यामुळं त्याच्यावर असणारी कुत्री मांजरं तो कचरा इतरत्र उडून फेकत असतात.
चुनाभट्टी परिसरामध्ये सर्वसामान्य लोकांना एवढा त्रास आहे की लोक दिवसभर काम करतात आणि काम करून रात्रभर त्यांना पाण्यासाठी जागावं लागतं. तर BMCचे जे अधिकारी असतील त्यांनी इथं पाण्याची समस्या पूर्ण केली पाहिजे. पाणी, मूलभूत पाण्या, जर इथं बिल्डिंग टावर चालू असेल, ह्या टावरमध्ये पाणी दिलं जातं, सर्वसामान्य लोकांना पाणी दिलं जात नाही. दुसरा विषय कचरा कुंडीचा. ह्या चुनाभट्टीमध्ये कमीत कमी 8-9 कचरा कुंडी आहेत. त्या कचरा कुंडी हे लोक साफ करत नाही, दिवसातून एकदा साफ करतात, नंतर ती कचरा कुंडी खूप गच्च भरली जाते, इतरत्र कचरा हे होतो आणि लोकांना दुर्गंधी होते. परत ह्या एक विषय आहे. पाण्यासाठी मी बापूराव महादेव कदम, माझा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन छेडेल, मनसे स्टँड यांना उत्तरं देईल किंवा मी स्वतः चुनाभट्टीकरांसाठी उपोषणाला BMC वॉर्डमध्ये मी स्वतः बसणार आहे पक्षाचे पदाधिकारी घेऊन.
पाणी ही जी मूलभूत गरज आहे तेच पाणी या परिसरामध्ये नाही आहे. नागरिकांना पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो आहे. अशा वेळी महानगरपालिका यांच्या या समस्येची दखल घेईल अशी आशा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.